नमस्कार मित्रांनो, झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय आपण ज्या क्षणांची आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण लवकरच आपल्यासमोर दिसून येणार आहे. आता इकडे ही आत्या जी आहे ती काव्याला बोलते की अगं काव्या, आता तर तुझा जो काही पुरावा आहे तो मिळालेला नाही आहे, तुझा डाव पलटला. असं जेव्हा ही त्या काव्याला बोलत असते तेव्हा काव्या बोलते की आता काय होणार आहे ते सर्व सत्य समोरच येणार आहे, बघा आत्या तुम्ही. त्याच वेळेस आता घरामध्ये गणपती बसलेले असतात आणि सर्वजण आरती करत असतात. आता पार्थ आणि जीवासुद्धा या काव्याला आणि या नंदिनीला बोलतात की आम्ही सुद्धा तुम्हाला वसू आत्याचा खरा चेहरा समोर आणण्यासाठी मदत करणार आहोत, साथ देणार आहोत. असं म्हणत सर्वजण एकमेकांच्या हातावर हात ठेवतात. तेवढ्यामध्ये मिथुन काका आता सर्वांना पिऊचा आणि ह्या आत्यांचा एक व्हिडिओ दाखवतात. ही आत्या त्या व्हिडिओमध्ये सर्व काही सत्य बोललेली असते आणि तो व्हिडिओ आता सर्वांना ऐकवत असतात. त्याच वेळेस काव्य ही सर्व काही ऐकते आणि काव्य ही आत्याला बोलते की आत्याबाई, मी तुम्हाला सोडणार नाही, बघा मी तुम्हाला आता काय करते ते. असं पण इकडे ही जी काही काव्य आहे ती ह्या आत्याला बोलते आणि लगेच आत्याच्या नरडीचा घोट घेते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.